नमस्कार, A one HOME SCHOOLING या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माध्यम मराठी तृतीय भाषा इंग्रजीचा पेपर बघणार आहोत, जो की दोन हजार एकवीसचा आहे. आणि हे जे पी वाय क्यू मी सांगत आहे ते तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. याचं कारण असं की जोपर्यंत तुम्ही पी वाय क्यू सॉल्व करत नाही, पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन, अगोदरच्या झालेल्या ज्या परीक्षा असतात त्याचे प्रश्न जोपर्यंत तुम्ही सॉल्व करत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रश्न कसे येतात एक्झामला हे लक्षात येत नाही. आणि प्रश्नांची लेंथ कशी असते, डेप्थ कशी असते हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. प्रश्न कसे टॅकल करायचे हे सुद्धा सांगितलं जाईल. आज आपण इंग्रजी विषयाचा पेपर घेणार आहोत. इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटना सुद्धा हे खूप इम्पॉर्टंट असणार आहे. काही ट्रिक्स मी सांगणार आहे, टिप्स सांगणार आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. फक्त व्हिडिओ बघायचं नाही तर बाजूला लगेच वही पेनसुद्धा घेऊन बसायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही डाऊट असतील किंवा काही शब्द असतील नवीन तर हे तुमच्या लक्षात येईल आणि आपण नोट डाऊन करून घेऊ. ठीक आहे, तर चला आपण सुरू करू. मे दोन हजार एकवीस साली झालेला इयत्ता पाचवीचा इंग्रजी विषयाचा आज आपण पेपर बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला सोल्युशन मी देणार आहे आणि ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, सैनिक स्कूल असेल, सर्व स्पर्धा परीक्षा करता लागणारी माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. तर सेक्शन फर्स्टमध्येच आपल्याला इंग्रजी विषय असतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या क्लासच्या स्टुडंट्सना मी नेहमी सांगते की कधीही पॅरेग्राफ बघितला की डायरेक्ट पॅरेग्राफ वाचायला जायचं नाही, खाली पहिल्यांदा पॅरेग्राफवरती असणारे क्वेश्चन वाचायचे आहेत. आता दिलेले इन्स्ट्रक्शन आपल्याला क्वेश्चन फर्स्ट टू थर्ड म्हणजे तीन क्वेश्चन आपल्याला रीड केले पाहिजेत. तर फर्स्ट क्वेश्चन बघा, मी रीड करते. If red stop then green question mark, pay walk, op option नाही वाचले तरी प्रॉब्लेम नाही. चला नेक्स्ट बघा, find out the rhyming word from the passage for night. चला रायमिंग वर्ड पाहिजे आपल्याला, याच्या खाली फक्त अंडरलाईन करत जायचं काय पाहिजे आपल्याला त्याच्याखाली. त्यानंतर select a correct objective adjective, correct आणि ॲडजेक्टिव्ह याच्या खाली टिक करून घ्यायची फ्रॉम the given passage, म्हणजे या पॅसेजवरती हे पाहिजे, पहिलं पाहिजे ग्रीनसाठी काय, रायमिंग वर्डसाठी काय आणि करेक्ट ॲडजेक्टिव्ह जे की पॅसेजमध्ये दिलेलं आहे. आता जाऊया वरती, आता पॅसेज वाचूया. A red traffic light is warning that means stop. Red stop. It is not safe to cross the road until the green signal lights up. Start walking when green signal is on. In short, a red light is warning to pay attention. आता लक्षात आलं असेल आपल्याला इथे दिलंय बघा वॉकिंग, वॉकिंग दिलेलं आहे आणि कुठून तर ग्रीन सिग्नल लागल्यावर आपण चालू शकतो, म्हणजे रेडचं स्टॉप तर ग्रीनचं येणार आहे walk. Question option number third.
रायमिंग वर्ड शोधायचे. आता बाकी काही वाचायचं नाही. रायमिंग वर्ड ज्याला अंडरलाईन केलं ना तेवढंच वाचायचं. रायमिंग वर्ड शोधायचा आहे नाईटचा, याच्यात असणारा नाईटचा. याच्यामध्ये मग आता एट आहे का? काही संबंध नाही, दिलेला नाही. राईट आहे का? तर दिलेलं नाही आहे राईटसुद्धा. लाईट आहे, स्लाईटसुद्धा नाही, लाईट आहे. ऑप्शन नंबर फोर्थ संपलं. आणि इथं काय शोधायचं आहे? करेक्ट ॲडजेक्टिव्ह शोधायचं आहे. कशासाठी? रेड, ग्रीन आहे का? रेड आणि ग्रीन हे दोन्ही ॲडजेक्टिव्ह पॅरेग्राफमध्ये आहेत, आलेत, आपण आप वाचलं आत्ता इथं अ रेड आणि ग्रीन, म्हणून काय येणार आहे? Both A and B, option first, option first. कारण इनकरेक्ट म्हटले, काही शब्दांचे मिनिंग पण समजून घ्या. इनकरेक्ट म्हणजे चुकीचं, करेक्ट म्हणजे बरोबर. ठीक आहे, या पद्धतीने असा प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. पुढं क्वेश्चन नंबर फोर दिला आहे, Select the set of has different sound. Sound, different sound जे म्हटलं आहे ना त्याच्याखाली पटकन अंडरलाईन. बघा, कॅमेरा, कॅसल, कॅबेज, कॅट, क क क नी सगळे सुरू होतात. Next hat, handle, hammer, hand, ह ह नी सगळे सुरू होतात. त्यानंतर किटन, केटल, नाईफ, किंगडम. आता हा वर्ड माहीत पाहिजे तुम्हाला, हा वर्ड माहीत असला तरच तुम्हाला आन्सर निघेल. मॅट, मॅप, मॅन, मँगो, मनी सगळे सुरू होतात. आता याच्यातला नाईफ जो आहे ना तो न नी सुरू होतोय, बाकी सगळे क नी सुरू होतात, म्हणून इथला ऑप्शन नंबर थर्ड असणार आहे. डिफरंट साऊंड म्हटलं की वेगळा उच्च उच्चार होणार आहे. नेक्स्ट आहे question number five, look at the greeting card. हे बाकीचं काही वाचायचं नाही, खाली जायचं क्वेश्चनमध्ये. क्वेश्चन काय म्हटलंय? Choose the correct option. इथं वाचायचं नक्की, करेक्ट ऑप्शन म्हटलंय, करेक्ट ऑप्शन म्हटले शोधायचं आहे. तर Independence Day, Mother's Day, Teachers Day किंवा दिवाळी. बघूया. टीचर म्हटले, Dear teacher, we all love you and respect you very much, thank you. आता हे कधी देणार आहे? इंडिपेंडन्स स्वातंत्र्य दिनाला तर नाहीच, मदर्स डे आईला उद्देशून नाही आहे, दिवाळीला तर नाहीच, आणि उरला ऑप्शन टू. टीचर म्हटलं की टीचर्स डे बघून पटकन टिक करायची. Next, choose the mismatch pair. Mismatch म्हणजे जे योग्य जोडी नाही, इनकरेक्ट आहे. बघा किती शब्द आहेत. मिसमॅच यालाच इनकरेक्टसुद्धा म्हटलं जातं. पटकन अंडरलाईन करून घ्यायची, काही वेळेला काय शोधायचं कळत नाही, तर मिसमॅच म्हटले म्हणून पटकन underline. Deer deer, student students, mouse mice, ox oxes. तर ह्याच्यामध्ये मिसमॅच जोडी म्हणजे आपल्याला शोधायचे एकवचन अनेकवचन, सिंग्युलर आणि प्लुरल. डिअरचं डिअर होतं, स्टुडंटचं स्टुडंट्स होतं, माऊसचं माईस होतं, पण ऑक्सचं ऑक्सेस होत नाही, तर ऑक्झेन होतं, ई एन लागतो शेवटी, म्हणून ऑप्शन नंबर फोर.
त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन दिला आहे, Select the correct option for the given word lift. Correct option म्हटलं आहे आणि कशाचं? लिफ्टचं. The wall, the farm, the river, the box. यातलं काय उचलू शकतो आपण? लिफ्ट म्हटलेलं आहे. भिंत उचलू शकतो का, शेत उचलू शकतो का, नदी उचलू शकतो की बॉक्स? तर ॲब्वियसली आपण काय उचलू शकतो? The box. Option number four. Question number eight बघा, Choose the correct pair. Correct pair म्हटले, इथंच गफलत होते, जास्त स्टुडंट इथं फसतात. इनकरेक्ट आहे की करेक्ट आहे? From the given option, bear roar, owl hoot, pig growl, frog squawk. हे काय आहेत? आवाजदर्शक शब्द आहेत, साऊंड आहेत, साऊंड्स. पाठांतर बऱ्याच स्टुडंटनी केलेलं असते हे, त्यामुळे इथं चुकायचं नाही. बघा, बियरचं रोअर, आऊलचं हूट, त्यानंतर पिगचं ग्राउल आणि फ्रॉगचं स्क्वॅक. फ्रॉगचं स्क्वॅक हे नाही, हे नाही. त्यानंतर बियरचं रोअर होतं का? नाही होत. पिगचं ग्राउल होतं का? नाही. आऊलचं हूट मात्र होतं. म्हणजे हे एकच बरोबर आहे, बाकीचे तीन चुकीचे आहेत. आता पेपर सोडवताना आपण हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की बाकीचे तीन एक्झाममध्ये नाही, पण नंतर तुम्ही ज्यावेळेला सराव करत असतात आत्ता आत्ताच्या काळामध्ये, त्यावेळेला काय केलं पाहिजे, याची चुकीची उत्तरं ही जर असतील तर बरोबर काय आहे हे पण लगेच तुम्ही शोधलं पाहिजे. चला नेक्स्ट पेपर क्वेश्चन बघू. Question number nine, choose the correct ordinal number. Cardinal आणि ऑर्डिनल हे लक्षात आलं पाहिजे. Which comes from eleven. बघा, इलेवनच्या नंतरचा, आफ्टर म्हटलंय, नंतरचा ऑर्डिनल नंबर. आता इलेवनचं इथं ट्वेल्व खाली बरेच जण लिहायला जातील, तर ट्वेल्व येणार नाही, तो होतो ऑर्डिनल झाला, कार्डिनल नंबर होतो ट्वेल्व. हा पण कार्डिनल आहे, आपल्याला ऑर्डिनल शोधायचा आहे, तर काय येणार आहे? ट्वेल्फ्थ. तर ट्वेल्थचं योग्य स्पेलिंग हे जर पाठ असेल तरच तुम्हाला क्वेश्चन निघणार आहे. तर याचं मला कमेंट करायचं की कोणाला आन्सर बरोबर येतं याचं. चला बघा, स्पेलिंग बघा, T E W F L T H, second T W V L F T H, T W E L F T H, T W E F L T H. या चारपैकी नक्की कमेंट करा कोणाला याचा आन्सर बरोबर येत आहे. Next question, question number ten, look at the picture and select conversation. चला करेक्ट कॉन्व्हर्सेशन बघायचं आहे.
चारपैकी कोणतं असेल? चित्र जरासं जवळून बघितलं की लक्षात येईल तुमच्या. ऊसाचा रस काढण्याची गाडी असणार आहे, समोर मीठ दिसते, ऊस दिसत आहेत आणि टोपीवाला आहे. ठीक आहे, बघा. A said, "Please give us two full glasses of sugarcane juice." B, "But mum mamma I want some ice in my juice." पहिलंच आन्सर निघालं, तरी पण पुढे वाचू, कारण ऊस दिसतंय त्याच्यावरून आपण चेक केलं. सेकंड बघा काय आहे. Give me some tomato. इथं टोमॅटो दिसत आहेत का? नाही. लगेच सगळं वाचत बसू नका, कट करून टाका. Do you like roasted two corn cobs? Corn म्हणजे मक्याचं कणीस. इथं दिसतंय का? नाही. मग पुढचं वाचायचं नाही. Have you tried this cake? केकचा काही संबंध आहे का? अजिबात नाही. म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट. वेळ वाचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे पेपर सोडवताना, जेणेकरून आपल्याला बुद्धिमत्ता या विषयासाठी जास्त वेळ मिळेल. Choose the correct opposite words for A and B. या दोघांसाठी आपल्याला काय करायचे आहेत? अपोजिट वर्ड शोधायचे आहेत. आता ए अँड बी म्हटले म्हणजे एचा पहिला वर्ड असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. डीप, डीप म्हणजे खूप खोल. आता टॉप, टॉप म्हणजे वरचा, म्हणजे हा पहिला ऑप्शन कट झाला. पुढं काही पण असू द्या, पण इथला ऑप्शन कट झाला. डीप म्हणजे खोल, टॉप म्हणजे वरचा. पुढे, सॉरी, टॉप म्हणजे वरचा, बरोबर. हे हे होऊ शकतं उत्तर. पुढे वाचूया. बॉटम, बॉटम म्हणजे तळाचा, हा कट झाला. पुढे काहीही असू द्या. पुढं बघा, शॉलो, शॉलो म्हणजे असा उथळ, उथळवरती असलेला. त्यानंतर ब्युटिफुल दिलेलं आहे, म्हणजे अगलीचं ब्युटिफुल. त्यानंतर फोर्थ नंबरचं दिलं आहे फाउंटन म्हणजे फवारा आणि अगलीचं दिलं आहे क्रुएल. तर हा पहिला कट होईल, हा पण कट होईल, कारण अगलीचं ब्युटिफुल येतं हे तर सगळ्या जगाला माहिती आहे. ठीक आहे, किंवा क्यूट हे पण येऊ शकतं. तर मला सांगा, डीप म्हणजे खोल आणि शॉलो म्हणजे उथळ, म्हणून हा येणार आहे, कारण या दोघांच्या मध्ये टॉप म्हणजे वरचा होतोय. ठीक आहे, आणि इथं शॉलो म्हणजे उथळ, वरची वरची बाजू असेल, म्हणून ऑप्शन नंबर थर्ड हे याचा आन्सर असणार आहे. पुढे बघा, Choose the correct option correct option of the following statement which indicates the correct time. Correct time सांगायचं आहे कोणतं. Rita Rita wakes up early in the morning. Rita सकाळी लवकर उठते. मग सकाळचं उठण्याचा time P M, P M, A M, noon काय असतं? वाचायची सगळं गरज नाही. पी एम म्हणजे पोस्ट मॅटर्नल आणि ए एम म्हणजे आफ्टर मॉर्निंग, असं पण शॉर्टकटमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता. ए एम.
काय येणार आहे? Second option. नून म्हणजे दुपार, पी एम पी एम म्हणजे हे दुपारी बारा नंतर सुरू होतात टायमिंग, त्यामुळे हे लक्षात ठेवायचे. शॉर्टकटमध्ये काहीतरी आपण आपली आपण ट्रिक तयार करू शकतो. चला पुढे बघा, Question number thirteen, complete the box by choosing the correct action word for the given word. Spinach, पालक. पालकसाठी ॲक्शन वर्ड सांगितलं आहे वॉश, ईट, बाय. आता कोणता येईल? लंप, ओबल, त्यानंतर स्क्रिबल की कुक? तर ऑप्शन नंबर फोर्थ येणार आहे कुक. लंप म्हणजे असं गठ्ठा त्याचा, वोबल म्हणजे थरथरणे आणि स्क्रिबल म्हणजे चुरगाळणे. तर स्पिनॅच आपण चुरगाळत वगैरे नाही, पण जास्तीत जास्त आपण कुक हा सुटेबल वर्ड घेऊ शकतो. The sign dot dot indicates. आता हे साईन जे आहे हे तुम्हाला एक्झाममध्ये नक्की विचारलं जातं. साईनमध्ये एक एक तरी क्वेश्चन असतोच तुम्हाला. तर याचा आन्सर शोधायचं आहे. स्टॉप आहे का? नाही. टर्न राईट, गो स्ट्रेट आणि टर्न लेफ्ट. आता ही जी साईड असते, ज्या साईडनं तुम्ही असं बुक उघडता, ही जी साईड असते बुक उघडता ती तुमची राईट साईड असते, त्यामुळे लक्षात ठेवायचं. हे असं तुमचं बुक असतं, इकडनं उघडता तर ही साईड जी असते क्वेश्चन पेपरची, जिथून पानं आपण उलट उलटतो अशी, ती राईट साईड असते. बऱ्याचदा मॅथ्सचे किंवा बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवताना आपल्याला राईट आणि लेफ्ट कळतच नाही, आपण वर्गातल्या भिंती बघत बसतो. तर असं बघत बसायचं नाही, इथं लक्षात ठेवायचं. हा क्वेश्चन पेपर आहे ना, इकडून आपण बुक उघडतो, हे असं पेज उलटतो, तर ही नेहमी राईट साईड असते, जिकडून लिहायला सुरुवात करतो तिकडून लेफ्ट असते. तर हे काय असणार आहे? Turn right. पुढं rearrange the numbers and make meaningful word. हा खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. असे प्रश्न खूप मोठ्या परीक्षांना सुद्धा विचारले जातात. नवोदयला असेल, त्यानंतर M T S, N T S, N M M S सारख्या एक्झामला पण विचारले जातात. त्यामुळे असे प्रश्न जास्त जास्त प्रॅक्टिस करायचे याचा. आता बघा, हा वर्ड जो आहे V A F T I U R O E. आता कधीच हे क्रमानं जुळवून येत येणार नाही आहेत. आता पहिलीकडं पहिल्यांदा बघायचं, एक ट्रिक सांगते याच्यात. तीन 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 सगळीकडं तेच दिलं आहे. दोन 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 म्हणजे तीन आणि दोन हे कॉमन दिसत आहेत, इथं वेगळं आहे. ठीक आहे, चला चेक करू. शेवटी बघा, शेवटी कधीच असं बघत बसायचं नाही. शेवटी बघा nine four four nine four nine four nine. ठीक आहे, त्यानंतर मधले नंबर चेक करू जरा. त्याच्या अगोदर फाय बघा, सगळीकडे आहे फाय फाय फाय. ठीक आहे, आता आपण नंबर तयार करायला घेऊ. नंबर तयार करताना काय करायचं आहे आपल्याला, जे शेवटीचे नंबर दिलेत ना ते जरा चेक करू कुठले येतात. शेवटीचे जे नंबर आहेत ते चेक करू.
बघा, शेवटीचे नंबर बघू. फाय फोर नाईन, फायवरती दिलेला आहे आय, फोरवरती दिलेला आहे टी, इथं बघायचं टी दिलेला आहे आणि नाईन नंबरला आहे ई. चला, त्यानंतर बघा फोर नाईनचं आपल्याला निघालं, four nine four five four nine निघाला, फाय फोर नाईन हे दोन नंबर तीन नंबरचा निघाला. आणि हा जो आहे थर्ड नंबरचा त्याचं काय होणार आहे five nine four, five nine four. तर ह्याचं आपल्याला फायच्या जागी निघणार आहे आय, इथे निघणार आहे ई आणि इथे निघणार आहे टी. चला ठीक आहे, पुढे बघू आता. तर हा वर्ड माझ्या मते फेवरेट शब्द तयार होतोय, फेवरेट म्हणजे सुरुवातीला नेमका तुमचा थ्री नंबर येणार आहे, सुरुवातीला तुमचा थ्री नंबर निघणार आहे, त्यानंतर थ्री म्हणजे एफ, त्यानंतर तुमचा टू नंबर येणार आहे ए. आता चेक करा, थ्री टू सॉरी हां three two five four nine, three two सुरुवातीला आणि शेवटी फाय फोर नाईन, तीन नंबर निघतात. थ्री टू थ्री टू इथं आहे, फाय फोर नाईन इथं आहे, इथे फाय फोर नाईन आहे, इथं थ्री वन आहे, इथं थ्री टू आहे, म्हणजे दोन ऑप्शन इथं कट झाले, उरले हे दोन ऑप्शन. याच्यामध्ये चेक करायला जाऊ, F A V O V O R R I T E, व्हीचा number येतो आहे, इथे दिलेला आहे व्ही नंबर एक, म्हणजे तीन दोन एक ऑप्शन नंबर अजून पण नाही, कारण मधला एकच नंबरमध्ये गफलत केलेली आहे. ओ नंबर येतोय, ओला आठ, म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट आला, कारण इथं सात आहे. बघा या पद्धतीनं थोडंसं जास्त कन्फ्युजन याच्यामध्ये असतं. जी काय असतं की तुम्हाला हे असे नंबर जे असतात ना, हे असे नंबर सेट करून बघायला लागतात, अगोदर कोणता मग कोणता, ह्याच्यातले कट करून सुद्धा सॉल्व करता येईल. या प्रश्नामध्ये आपला फार वेळ गेला. नेक्स्ट क्वेश्चन बघा, solve the riddle. I use spanner, a screwdriver, who am I. तर सगळ्यांना माहीत आहे मेकॅनिक हे सगळं यूज करतो, आपल्याला बुकमध्ये दिलेलं आहे. मिल्कमन नाही, पॉटर नाही किंवा फार्मर नाही. तर ह्या तिघांचे इन्स्ट्रुमेंट्स कोणते ते तुम्हाला शोधून लिहायचं आहे आणि कमेंट करायचं या तिघांचे इन्स्ट्रुमेंट्स. चला सेवन्टीन नंबरचा question, choose the correct option for the given word. Shape, correct option शोधायचं आहे शेपसाठी. हाय, लो, फास्ट, सर्कल. जुळणारा शब्द आहे सर्कल.
त्यानंतर question number eighteen, choose the correct motto from the given option. Motto म्हणजे घोषवाक्य. मोटो म्हणजे काय? घोषवाक्य. We will all be quiet together. Give me a story book. Protect all plants. From form groups of ten. आता याच्यामध्ये मोटो शोधायचे, घोषवाक्य शोधायचे. आम्ही सगळे शांत राहतो. त्यानंतर मला स्टोरी बुक दे आणि ह्या दहा ग्रुप, दहापैकी दहा जणांचा ग्रुप तयार करतो. अशा पद्धतीनं हे तीन आहेत. पण हा काय आहे? प्रोटेक्ट ऑल प्लांट म्हणजे झाडांचं संरक्षण करा, म्हणून ऑप्शन नंबर थ्री असणार आहे याचा answer. Fill in the blanks with the correct option. He has bought dot dot electric iron. The, no article, an, a. चारपैकी काय येईल सांगा. याचा आन्सरसुद्धा कमेंट करायचा आहे. क्वेश्चन नंबर नाईन्टीन आणि मगाशी क्वेश्चन दिलेला, याचं दोन प्रश्नांचा क्वेश्चन तुम्ही नक्की कमेंट करायचा आहे. काय येतं आहे आन्सर, किती जणांचे आन्सर बरोबर येतात चेक करू आपण. आर्टिकलचा हा क्वेश्चन आहे. Look at the diagram and choose the correct option. बघा, डायग्रॅम दिलेलं आहे. प्लांट म्हणजे झाडं, झाडांचे प्रकार दिलेत. मॉस, हर्ब, कॅक्टस आणि चौथा कोणता असं विचारले. तर बघा, स्टेम, थॉर्न, वाईन की ग्रेन. याला वाईन म्हणा, वेन म्हणा चालते. सांगा याच्यातलं कुठलं असेल तर याचं आन्सर निघणार आहे question option number three, vein किंवा वाईन. बाकी ग्रेन धान्य, थॉर्न्स म्हणजे काटे आणि स्टेम म्हणजे खोड. त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री असणार आहे याचा आन्सर. आणि हे तर मी सांगितलं होतं सुरुवातीला. Look at the picture and correct. यापैकी एक क्वेश्चन असतोच, त्यामुळे सगळे एक्सप्रेशन करून जा, त्याचे स्पेलिंग पण बघून चला. तर स्केअर्ड घाबरलेला चेहरा आहे, प्राऊड म्हणजे अभिमान असलेला, त्यानंतर स्लीपी म्हणजे ज्याला झोप येत आहे असा, आणि शाय म्हणजे काय असणार आहे? लाजाळू. तर इथं असणार आहे स्केअर्ड. त्यानंतर पुढं क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू, शेवटचे फक्त चार प्रश्न राहिलेत. आता ॲडव्हर्टिजमेंट दिलेले आहे. पहिल्यांदा ॲडव्हर्टिजमेंट वाचत बसायचं नाही, खाली जायचं, प्रश्न वाचायचा. You can buy dot dot packets of cream biscuits and get dot dot packets of chocolate biscuits. ठीक आहे. आता वन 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 टू. चला पुढं बघू आता क्वेश्चन काय आहे बघू.
काय ॲडव्हर्टिजमेंट दिले? Buy two cream biscuits packet, get one packet. बघा, क्रीमचं दोन बिस्किटे घेतली, पॅकेट घेतले की त्याच्यावरती तुम्हाला one packet of chocolate biscuit free. म्हणजे काय येणार आहे? Two one, option number third, two one. त्यानंतर how many capital letter should be in the given sentence? आता सेंटेन्स बघा काय दिले. I am Sopan Bhosale. ठीक आहे. तर बघा, आय नेहमी कॅपिटल असतो, कुठेही असू द्या आय, तो कॅपिटलच लिहिला गेला पाहिजे. त्यानंतर कुणाचंही नाव असेल तर ते सुद्धा नेहमी कॅपिटल पाहिजे, म्हणजे सोपानचा एस सुद्धा कॅपिटल पाहिजे. आणि भोसले हे आडनाव आहे, तर त्यामुळं हे सुद्धा बी कॅपिटल असला पाहिजे. म्हणजे कॅपिटल लेटर्स किती पाहिजे त्याच्यामध्ये? तीन. एक, दोन, तीन. ऑप्शन नंबर सेकंड. दोन दिलेलं आहे, चार, तीन आणि एक. तर आपलं उत्तर आहे option number two. Choose the correct option. Correct option म्हटले of punctuation mark for underline sentence. Punctuation mark mark म्हणजे विरामचिन्ह. विरामचिन्ह बघायचे आहेत आपल्याला की करेक्ट ऑप्शन कुठले आणि कुठं देता येईल याच्यावरून. तर बघा, व्हॉट्स your name म्हणजे अंडरलाईन केली इथं, मग इथं कुठलं क्वेश्चन कुठलं दिलं पाहिजे पंक्च्युएशन मार्क ते विचारले. तर हा प्रश्न आहे, सु खाली वाचत बसून वेळ घालवायचा नाही. इथं काय येणार आहे? फक्त क्वेश्चन मार्क, म्हणून option number first. Choose the correct sentence has correct punctuation mark. आता पंक्च्युएशनवरती दोन प्रश्न आलेत, याचा अर्थ समजून घ्या, पंक्च्युएशन परफेक्ट केलं पाहिजे. करेक्ट ऑप्शन विचारलं आहे की चार वाक्यामध्ये पंक्च्युएशन योग्य दिलेलं वाक्य कोणतं? Oh no, what shall I do now? प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर ओ नो, आता इथं मध्येच प्रश्नचिन्ह यायची गरज नाही, त्यामुळे हा ऑप्शन कट झाला. Oh no, what shall I do now? प्रश्नचिन्ह नाही आहे इथं शेवटी, त्यामुळं हा सुद्धा कट झाला. पुढं ओ नो, इथं प्रश्नचिन्ह पाहिजे शेवटी. Oh no, what shall I do now? आता याच्यामध्ये पहिला आणि तिसरा, इथं प्रश्नचिन्ह नाही आहे, त्यामुळे हा सुद्धा कट झाला. आता पहिला आणि तिसऱ्यामध्ये काय कन्फ्युजन आहे? ओ नो, इथं कॉमा दिला आहे, इथे कॉमा नाही आहे, म्हणून ऑप्शन नंबर फोर. कारण ओ म्हटल्यानंतर आपण थोडंसं थांबतो आणि मग नो म्हणतो. ओके, त्यामुळे इथं ऑप्शन नंबर फोर. अशा पद्धतीने एकूण पंचवीस प्रश्न आपण सॉल्व करून घेतलेले आहेत. काही ट्रिक्स आणि टेक्निक्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. फक्त कमेंटमध्ये विचारलेल्या दोन प्रश्नांची उत्तरं टाकायची आहेत. धन्यवाद.